ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोली हायस्कूल शिरोली पुलाची येथे Prayas फाउंडेशन ग्रुपच्या वतीनं वृक्षारोपण. Prayas फाउंडेशन ग्रुप बीड या संस्थेच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली हायस्कूल शिरोली पुलाची येथे वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमावेळी हायस्कूलचे चेअरमॅन सुरेश तात्यासाहेब पाटील, सेक्रेटरी कृष्णात गणपती खवरे, हायस्कूलचे मुख्याध्यापक MS स्वामी सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व इतर स्टाफ आदी उपस्थित मान्यवर होते. Prayas फाउंडेशनचे कोल्हापूर शहरचे समन्वयक दिलीप कोळी यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम पार पडला. ग्रामीण भागातील मुलांसाठी आधुनिक शिक्षण, महिला सबलीकरण, शेती या विषयावर Prayas फाउंडेशनचे संस्थापक रवी तांडले गेले 3 वर्षापासून सामाजिक कार्य करत आहेत. तसेच एम्प्लॉय एंगेजमेंट या उपक्रमाच्या माध्यमातून शाळेच्या भिंती विज्ञान व शैक्षणिक आकृत्यांनी सुशोभित करणं, वृक्ष लागवड करणं, वृद्धाश्रम, अनाथाश्रम येथे विविध उपक्रम राबवण्याचं काम करतात. INDIACHA AWAJ NEWSसाठी राहुल मोरे.
या ठिकाणी आपण आनंदाई शनिवार या उपक्रमाअंतर्गत आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतोय. या Prayas फाउंडेशनच्या निमित्तानं या कंपनीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे चेअरमन माननीय सुरेशरावजी पाटील साहेब, संस्थेचे सेक्रेटरी माननीय कृष्णातरावजी खवरे साहेब, शाळेच्या पर्यवेक्षक गाडेकर मॅडम, संकल्पच्या मुख्याध्यापिका यादव मॅडम, त्याचबरोबर सर्व शिक्षक शिक्षिका, आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनो, वृक्षाचं महत्त्व किती आहे हे आपण सर्वांना जाणताच आहात. वृक्ष हा प्राणवायू देणारा घटक आहे असं आपण म्हणतो, पण त्या वृक्षाचं म्हणावं तितकं संवर्धन आणि जतन आपल्याकडून होताना दिसत नाही. आणि म्हणूनच आमचाही प्रयास गेल्या वर्षीपासून हाच आहे की त्या शाळेच्या परिसरामध्ये आपण अधिकाधिक वृक्ष लागवड करावी, जेणेकरून या ठिकाणी जो प्राणवायू आहे तो प्राणवायूची उपलब्धता या ठिकाणी अधिक व्हावी. या दृष्टीनं याही वर्षी योगायोग म्हणायला काहीच हरकत नाही, कोळी सरांच्या माध्यमातून या Prayas फाउंडेशननं खूप मोठा प्रयास या ठिकाणी केला आणि आपल्याला 50 रोप या ठिकाणी लावून देण्याचं त्यांनी गृहीत धरलं, निश्चित केलं आणि त्यामुळे आम्हालाही मनस्वी खूप आनंद झाला. आम्ही तुम्हाला याचं एक वचन देऊ इच्छितो की यातलं एकही झाड मरणार नाहीये, ती सगळी झाडं जगवली जातील. कारण गेल्या वर्षी आम्ही 100 झाडांची लागवड केली होती, त्या 100च्या 100 झाडं आज जगलेली आहेत. तर आमचा प्रयास हाच असेल आता की ही झाडं आपण दिलीत ती 50च्या 50 झाडं या ठिकाणी जगतील. या Prayas फाउंडेशनबद्दल बोलायचं झालं तर मान्यवर मंडळी बोलतीलच त्यांची, पण मी जी माहिती मिळवली त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की महिला सक्षमीकरणाच्या संदर्भात आपण खूप मोठं काम या ठिकाणी केलंय. मानव ते मानवता हा प्रवास आपला सुरू आहे आणि निश्चितचपणे आज काळाची ही गरज आहे की भौतिक सुविधा तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत असताना माणूस माणसापासून दुरावत चाललेला आहे असं चित्र आपल्याला दिसतंय. आणि म्हणूनच या प्रयास फाउंडेशननं मानव ते मानवता हा प्रवास करण्याचं निश्चित केलं आणि निश्चितपणे आपल्या देशातील जी गरिबी आहे, जे दारिद्र्य आहे ते नष्ट व्हावं यासाठी आपला चाललेला प्रयत्न आणि त्यासाठी आपण NGOच्या माध्यमातून आपण देऊ केलेली निधी निश्चितपणे या देशासाठी सत्कार.